नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्येष्ठ मराठी अभिनेत्री vandana gupte यांच्या पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. vandana gupte या मराठी कलाविश्वातील एक अतिशय देखण्या व सुंदर अभिनेत्री आहेत. त्यांनी त्यांच्या अभिनयाने अनेक प्रेक्षकांना घायाळ केला आहे. त्यांनी समांतर, आंधळी कोशिंबीर, बाईपण भारी देवा, फॅमिली कट्टा हे चित्रपट तर हे मन बावरे यांसारख्या मालिका देखील गाजवल्या आहेत. त्यांना त्यांच्या सर्वोत्तम भूमिकेसाठी अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. त्यांच्या पतीचे नाव शिरीष गुप्ते असे आहे. त्यांनी वीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये लग्नगाठ बांधली आहे. शिरीष गुप्ते हे फौजदारी बचाव पक्षाचे वकील आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेत्री vandana gupte आणि त्यांच्या पतीसोबतची ही गोड फोटो कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.